जर आपल्याला व्हिडिओ लिंकवरून म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओ लिंकवरून आपल्याला त्याचं सॉन्ग कधी डाउनलोड करायचं असेल तर कसं डाउनलोड करू शकतो? सगळ्यात पहिले त्या लिंकला कॉपी करायचं, then क्रोमवरती यायचं आणि ते सर्च करायचं वाय टू मेट. Then या ठिकाणी यायचं, या साईडला वाय टू मेटच्या ते पेस्ट करायचं आणि असं आपल्याला दिसणार. व्हिडिओ डाउनलोड करायचं की ऑडिओ डाउनलोड करायचं आहे तर सगळं आपल्याला दिसणार. तर मग मला फक्त ऑडिओ पाहिजे, तर थ्री ट्वेंटी के बीचा ऑडिओ आपण डाउनलोड करणार. तर डाउनलोडवरती क्लिक करणार, मग बॅक घेणार, इथं डाउनलोडची लिंक येईल, त्याच्यावरती क्लिक करणार, मग तो डाउनलोडला लागून जाईल. हे पहा,
जीते एक एक करके सब गढ़ जीते हर।
तर हा डाउनलोड झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण कोणत्या पण यूट्यूबच्या व्हिडिओचा ऑडिओ डाउनलोड करू शकतो.